Pune, Nashik, Hyderabad, Bengaluru, Chhatrapati Sambhajinagar, Parbhani, Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने लातूर, पुणे, नाशिक, नंदुरबार, सेंधवा, मध्य प्रदेश आणि सुरत या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प लातूर या ठिकाणी दिनांक 21, 22, 23 ऑगस्ट रोजी 3 दिवस, पुणे या ठिकाणी 25, 26, 27 ऑगस्ट रोजी 3 दिवस, नाशिक या ठिकाणी 28, 29, 30 ऑगस्ट रोजी 3 दिवस, नंदुरबार या ठिकाणी 31 ऑगस्ट आणि 1, 2 सप्टेंबर रोजी 3 दिवस, सेंधवा मध्य प्रदेश या ठिकाणी 3, 4, 5 सप्टेंबर रोजी 3 दिवस आणि सुरत या ठिकाणी 6, 7, 8 सप्टेंबर रोजी 3 दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्यांचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, दबणे, मणक्याचे आजार कमी होतात आणि वेदना 10 ते 15 मिनिटात गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी 8605073797 या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे.
आपलं
पुष्पा मनीष राजगिरे, चांदवड,
कुठून आलो आपण? तिथून कुठं आलो? कामटवाड्यामध्ये, नाशिक. ओके. काय त्रास होता आपल्याला?
कामटवाडा, नाशिक. सायटिकाचा त्रास होता खूप.
सायटिकाचा प्रॉब्लेम होतो.
हो.
किती दिवसापासून त्रास होत आहे?
असं 8-9 वर्ष झाले सर.
8-9 वर्षापासून.
हो.
मग कुठं डॉक्टरांना वगैरे नाही दाखविलं?
खूप दाखवलं सर.
किती डॉक्टरांना दाखविलं आतापर्यंत?
बरेचसेच डॉक्टर दाखवले.
तरी पण 4, 5, 6.
5-6 डॉक्टरांना दाखवलं. आयुर्वेदिक, ॲलोपॅथी सर्व झालंय माझं.
म्हणजे आयुर्वेदिक केलं, ॲलोपॅथी केलं, 5-6 डॉक्टरांना दाखवलं, तरी पण कमी नाही झालं.
नाही, सनराईज हॉस्पिटलमध्ये 1.5 लाख रुपये खर्च सांगितला होता मला ऑपरेशनला.
मग ऑपरेशनसुद्धा सांगितलं होतं.
हो, ते पण गॅरंटी नाही दिली.
म्हणजे फक्त ऑपरेशन सांगून सुद्धा गॅरंटी नाही.
नाही.
मग आणि टोटल तुम्हाला आत्तापर्यंत किती खर्च लागले?
जवळजवळ 8-9 लाख रुपये लागले सर मला.
8-9 लाख रुपये लागले, तरी पण तुमचा प्रॉब्लेम क्लिअर नाही झाला.
हो. नाही झालं सर.
मग आपले डॉक्टर शेख इमाम साहेब आलेत पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचा जे त्रास होतो 9-10 वर्षाचा, ते किती मिनिटामध्ये गायब झालं?
हो. 15 ते 20 मिनिटात सर.
फक्त 15-20 मिनिटामध्ये.
हो.
मग तुम्हाला आता वाटते का ऑपरेशन वगैरे करायचे म्हणून?
नाही सर.
ऑपरेशन करत नाही. मग अगोदर तुम्हाला झुकता वागता काही येत नव्हतं आणि डॉक्टर साहेबांनी काही इंजेक्शन दिलं आतामध्ये?
काहीच नाही सर. नाही.
इंजेक्शन नाही दिलं.
नाही.
मग अगोदर तुम्हाला असं वागता येत नव्हतं, पुन्हा वाकून दाखवा थोडा.
एवढं वागता येत होतं का अगोदर?
नाही सर.
मी वागता पण येत नव्हतं.
नाही.
बसून घ्या आता. मग आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहेत, त्या पेशंटला एक मेसेज काय देणार तुम्ही आता की यावं का नाही तर पेशंटनी?
हो, सर्वांनी यावं सर.
सर्वांनी येऊन त्याचा फायदा घेऊन टाकायचा.
घेतला पाहिजे.
आणि डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार?
डॉक्टर साहेब खूप चांगले आहे. त्यांच्याकडे आल्यामुळे बराच बराच फरक पडलाय सर.
Thank you सांगा, thank you सांगा.
ओके ओके, चला ठीक. आजी, काय नाव आपलं?
रेखा मोहन खेडकर.
कुठून आलो आपण?
मी नवापूरवरून आले.
नवापूरून तुम्ही नंदुरबारमध्ये आलो.
हो.
काय त्रास होता आपल्याला?
मला संधिवात आणि थायरॉईड होता.
संधिवात, थायरॉइड, म्हणजे बीपीचा पण त्रास होता.
हो, BP त्रास आहे.
किती दिवसापासून त्रास होत आहे?
मी 24 वर्षाची असताना मला तेव्हापासून संधिवात आणि थायरॉईड झाला आहे.
म्हणजे 24 वर्षापासून. आज आता एज किती आहे तुमची?
माझं 48 आहे.
48, म्हणजे 24 वर्ष.
हां, 24.
म्हणजे तुमचं 24 वर्ष तुम्ही बिमारीमध्ये काढले.
बिमारी म्हणजे 2 वर्ष मी बेडवरच पडलेली होती.
एवढं संधिवातीचा प्रॉब्लेम होता, मग
एवढा संधिवादाचा. मला हलता पण यायचं नाही, काहीच करता यायचं नाही. दुसरे असे उठवायचे तेव्हा उठायची, बसायची. खाली बसणं तर माहीतच नाही, बेडवरच होती मी.
एवढं त्रास होता.
एवढा त्रास होता मला.
मग डॉक्टरांनी कुठं दाखवलं नाही तुम्हाला?
मी खूप डॉक्टरांकडे गेली, जिथे नाही नाशिक, पुणे, मुंबई, आपले धुळ्याला दाखवलं, सगळीकडे जाऊन आली मी.
तरी पण हो,
पण पाहिजे तसा मला रिझल्ट कुठेच मिळाला नाही.
एवढे दवाखाने दाखवून मग तरी पण किती डॉक्टर दाखवले?
एवढे म्हणजे खूपच.
एक
मी कमीत कमी तर 12 ते 13 डॉक्टर फिरून आली.
12-13 डॉक्टर, MD medicine, तरी पण कमी नाही झालं.
हां, ते पण MD medicine. MD medicine कमी नाही झालं.
मग आपले डॉक्टर शेख इमाम साहेब आलेत आणि डॉक्टर शेख अली साहेब आलेत, त्यांच्या थेरपीनं आणि त्यांच्या युनानी मेडिसिननं तुमचं जे 24 वर्षाचा त्रास होतं ते म्हणजे किती मिनिट, किती दिवसात, किती मिनिटात क्लिअर झालं?
हो, ते हो. मी सगळ्या पेशंट लोकांना किंवा ज्यांना संधिवात किंवा थायरॉईड कुठलाही त्रास असेल, मी त्यांना रिक्वेस्ट करून सांगते की खरंच हे सर इतके म्हणजे तुम्हाला देवासारखे आहेत. मी त्यांचं औषध फक्त एकच महिना घेतला, 8 दिवसामध्ये मला इतका रिझल्ट मिळाला आहे तर मी सांगू शकत नाही. माझं शरीर म्हणजे कमीत कमी असं जड गाठणसारखं झालेलं होतं. सरांनी मसाज वगैरे केल्यानंतर इतका फरक म्हणजे मला 90% रिझल्ट आहे या गोष्टीचा.
आणि तुम्हाला अगोदर तुम्ही ज्यावेळेस आलता पूर्ण सुजन होती बॉडीवर,
फार म्हणजे फार 2-3 किलो तर सुजनच होती माझ्या अंगावर, सगळी उतरून गेली.
आता सुजन काही वाटते का? पूर्ण हात दाखवा तुमचे, हे पूर्ण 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 हात अगोदर सुजलेले होते, आता पूर्ण कमी झालं.
हे बघा, हां, हे सगळं सुजले, हे गळा, चेहरा सुजलेला होता.
आणि इथून गेल्यानंतर तुम्ही डॉक्टरपाशी गेला असं म्हणलं तर तुम्ही तुमचे रिपोर्ट वगैरे काढले, त्याच्यामध्ये काय आलं संधिवातमध्ये?
हो हो. हां, मग मी तिथं BP check केली, माझी BP 120/80 आली.
हो,
संधिवाताच्या डॉक्टरांनी सांगितलं का तुमचा संधिवात नॉर्मल झाला आहे, मी तुमच्या गोळ्या आता कमी करून देतो.
ओके, हो
आता पहिले मला 1000 पावरची गोळी दिली होती, आता 500 पावरची दिली, पण आजपर्यंत मी ती घेतलेलीच नाही. माझं फक्त सरांकडचंच औषध चालू आहे, तुमच्याकडचं चालू आहे.
हो, पूर्ण युनानीचं औषध चालू आहे. तर कोणतं कोणतं औषध दाखवा एक वेळेस.
मी हे औषध घेतलं.
हे औषध एक घेतलं होतं दिव्य शक्ती.
हां हां, अजून हे तेल मसाज केली होती.
अजून मसाज केली होती पूर्ण बॉडीची.
हां, त्याच्यानंतर ॲसिडिटीचं पण औषध दिले सर.
अजून ॲसिडिटीचं म्हणजे पूर्ण गॅस वगैरे युरिक ॲसिड कमी होण्यासाठी.
हां, हो, आणि ही टॅबलेट दिली होती पेनकिलर.
आणि एक पेनगो एक गोळी दिली होती.
हां, हो.
म्हणजे हे पूर्ण एक महिन्याचं औषध दिलं होतं तुम्हाला.
हो,
तर एक महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण
मला एक महिन्यामध्ये जे पण माझ्या बहिणी बंधुगिनी असतील यांचं म्हणजे एवढं औषध 90% फरक पडला आहे.
त्यांच्यासाठी स्पेशल मेसेज आहे.
हो, त्यांनी खरंच सरांना एकदा भेटावं आणि संपर्क साधावा. खूप चांगला रिझल्ट आहे त्यांचा.
आणि डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार?
बापरे, डॉक्टर साहेब तर रॉयल माणूस आहेत. त्यांच्यासारखं उपचार करणारं म्हणजे एक खरंच परमेश्वरच येते. ज्यांनी पण खरंच सरांना भेटावा. सरांसारखं व्यक्ती तुम्हाला जगात सापडणार पण नाही आणि नसेल मला असं तरी वाटतं.
नाव आपलं?
मी अशोक गायकवाड.
कुठून आलो सर आपण?
आम्ही देवळाली कॅम्पवरून.
तिथून तुम्ही कामाटवाडामध्ये आलो नाशिकला.
हो, नाशिक.
काय त्रास होता सर आपल्याला?
त्रास असा होता की माझ्या कमराला आहे ना थोडासा गॅप होता आणि त्या गॅपच्या माध्यमातून मी भरपूर डॉक्टरचं ट्रीटमेंट घेतला.
ओके. किती डॉक्टरांना दाखवलं? किती डॉक्टरांचं ट्रीटमेंट घेतलं?
जवळजवळ 4-5 डॉक्टरांचं.
4-5 डॉक्टरांचं घेतलं.
हो.
आणि किती दिवसापासून त्रास होतोय?
हा जवळजवळ मला तरी वाटतं 2-2.5 वर्षापासून.
2-2.5 वर्षापासून.
हो.
2-4 डॉक्टरांना दाखवलं तरी पण कमी नाही झालं.
तरी नाही कमी झाला.
मग डॉक्टरने काय सांगितलं तुम्हाला?
मग डॉक्टर बोलले का की आयुर्वेदिक वगैरे जर डॉक्टर असेल तर ते शोधा तुम्ही. तर मग त्या माध्यमातून मग तुमचा मी ना
ओके ओके. मग आपले डॉक्टर शेख इमाम साहेब आले पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचा जे 2-2.5 वर्षाचा त्रास होतं ते किती मिनिटामध्ये गायब झालं?
हो, पुण्याचे. हो. जवळजवळ मला तरी वाटतं अर्ध्या तासामध्ये गायब झालं.
फक्त अर्ध्या तासामध्ये.
हो.
म्हणजे 2.5 वर्षाचा त्रास तुमचा फक्त एक 25 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये क्लिअर झालं. मग डॉक्टर साहेबांनी काही इंजेक्शन दिले तुम्हाला?
हो, क्लिअर झालं. इंजेक्शन वगैरे काहीच नाही दिलं.
इंजेक्शन नाही दिले.
नाही.
मग मधी गोळी खायला दिली तुम्हाला?
नाही.
इंजेक्शन नाही, गोळी नाही, काही नाही.
काही नाही.
फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचं जे 2.5 वर्षाचा त्रास होतं ते किती मिनिटामध्ये गायब केलं?
हो. हो. जवळजवळ अर्ध्या तासामध्ये पण.
फक्त अर्ध्या तासामध्ये.
हो, हो.
मग आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहेत घराघरामध्ये, त्यांच्यासाठी एक मेसेज काय देणार?
हो, हो, हो. चांगलाच मेसेज देणार. डॉक्टर साहेबांचा एकदम चांगला गुण पडतो आणि एकदम चांगला आहे.
तुम्ही तर कमीत कमी एक वेळेस व्हिजिट द्या.
हो.
लोक म्हणतात की 10-15 मिनिटामध्ये आम्ही कसं चांगले होणार?
हो.
आम्ही तिथे ॲड दिलेली आहे की 15 ते 20 मिनिटापासून वेदनापासून मुक्ती.
हो.
लोक म्हणतात की 10-15 मिनिटांमध्ये तुम्ही कसं चांगले होणार, त्यांच्यासाठी काय सांगणार?
मला तर अनुभव आला. लोकांनी पण तो अनुभव घ्यावा.
बिलकुल बिलकुल. आणि डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार?
डॉक्टर साहेब एकदम चांगले आणि मला त्यांचा स्वभाव फार आवडला आणि ते सगळ्या गोष्टी समजून सांगतात.
क्या बात, क्या बात है, क्या बात है.
हां, त्याच्यामध्ये आम्हाला एकदम आमचं दुखणंच कमी झालं.
ओके, क्या बात है. ओके.
हं.
NTV news Marathi, Pune.